काय चाललंय मधू?
काय नाही हो, महाजनपूरला जायचंय संध्याकाळी.
काय कीर्तनाला?
हा ना,
हा, शूटिंग करायला जायचं.
आज कीर्तनकार चांगले ना, उद्याचंही कीर्तन चांगलं आहे.
हा, कीर्तनकार चांगले बरं का हो.
आपले गाथा मूर्ती राऊत महाराज आहे उद्याला.
हो, उद्या चालले बरं कीर्तन आहे हो.
हा,
एकच नंबर बाबा आहे.
अहो ही गाडी घेतली मी,
काय?
तर ते पहा ना किती तिला गंज आलाय. कोणी म्हणन का ही नवी गाडी आहे? ये बा ये बा, आता हे पहा, हे मशीन बी किती गंज आलाय.
ज- हा. हम्म.
हे सगळे तुम्ही जर पाहिलं ना, हे शॉकअप सर,
हा ना, प- फारच जाम झाले हो.
हा ना, सगळ्याला गंज आलाय.
हं. इकडे कुठं पाहिलं मी आता पाहिजे इतकं तेव्हा.
हा ना, ये बाई, येतो पहा तुम्ही,
ये बा, ये बा, ही जाळी पहा ना. हा,
पूर्ण गंज होऊन गेलाय ना, कलर उडालाय त्याचा. खापल्या खा काहीच नाही.
आणि तर गाडीला वापर नाही तुमच्या.
या बा खापल्या निघात या बा कशा.
अरे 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 अरे, अ, किती वर जाईल तुमच्या गाडीला घेऊन?
वर्ष नाही झालं हो.
ते मग असं कसं काय पीस खराब निघाला? मग
काय माहिती, शोरूम वाल्याला म्हटलं,
मग तुम्ही शे शोरूम आला का जायचं ना हो.
तो म्हणे वा असं तर काही झालं नाही म्हणे आमच्या का आज पोत.
हं. मग मग आम माक आल्यावर कसं काय झालं मग माक काही? हां
ते म्हणे बा तुमचं पाणी खराब असेल. आता मी म्हटलं बा आमचं पाणी आता इथं तुम्हाला माहिती आहे का, इथं किती गाड्या आहे या मोटरसायकली पाहिल्या का या, त्याला अजून गंज नाही.
हां हां, सांगा बरं, सांगा बरं, पहा बरं. बरं आता जा द्या आपल्या सायकडमध्ये का आता आपले शोरूम जवळचे एवढे गाव आहे, दहा पाच गाव असतीलच ना गो गोदाकाठ. तर सायकलच्या शोरूमला काय काही तुम्ही एकट्यानेच गाडी सोडवली का?
नाही हो, त्यांनी दिल्या ना बाकीच्या याला चांगल्या गाड्या आहेत त्या, पण माई अशी कशी काय निघाली?
हां, मग बरं तुमचं पाणी खराब म्हणा तर मग तुम्ही गोदाकाठलं पाणी आता सगळं तेच आहे ना.
ते आहे आता, ते त्यांची इच्छा आहे समजा का आपण समजा आपण विहिरीचं पाणी गाडी धुईतो.
हां,
आता गाडी धुवायचं तर मला तर लागेल तेवढा काटाळा.
बरोबर.
आत्ता पोत काय चार पाच वेळेस धुतले असेल अंदाजे.
हां हां हां,
मी ती सर्व्हिसिंग करायला सुद्धा नेत नाही गाडीला.
बरोबर.
आणि पहा ना, घेतल्यानंतर साधारण तीन महिन्यापासूनच अशी सुरुवात झाली का पार चेन पत्रा काय हे जाळी काय, पार तुम्हाला सांगतो सगळे इथले नट ते पूर्ण शॉकअप्सर पुढचे मागचे, हे मशीन, त्याच्यानंतर हे फुट रेस सगळं गंजलंय नाही का.
हं.
याला सगळे असे
अहो हे हे पूर्ण मान आहे पहा ना, पूर्ण.
काहीच काम पहा ना तुम्ही आता.
हं.
हे एक तर मला गाडी घ्यायची नव्हती, पण ते आपली गाडी मागच्याच तुमच्या गावाला जत्रेला आलो होतो नाही का, तिथूनच आपल्या गाडीला धक्का लागला नसता ना, मी गाडीच घेतली नसती.
हो हो हो.
इमर्जन्सी मध्ये गाडी घेतली एकदम.
मग मत आहे मग आता का हो?
हा
मग आता मी मग ही गाडी तर माझ्या तर गेले, मी होतो ना घ्यायला ही.
हा तुम्ही तर होते ना.
माझ समोर घेतली ना हो.
हा
हां, हप्ते आपण करून दिले, नील करून टाकली तुम्ही गाडी.
हा नील झाले, आत्ताच नील झाले, सगळे हप्ते गेले.
मग मा एक मत होतं बा, आपण मग त्या शोरूम आल्या का जाऊन आलो असतो ना.
आ, थोड्या वेळाने जाऊ ना मग आपण.
हा, बोलू आपण त्यांच्याशी. तुम्ही कंपनीला तुम्ही पीस परत रिटर्न द्यायला पाहिजे म्हणा, कारण की बंडल निघाला आहे ना. तुम्ही नाही तर मग त्या बदल्यामध्ये आम्हाला गाडी द्या, असं काहीतरी करावंच लागेल ना आपल्याला.
त्यात त्याला म्हणून पाहावं लागेल.
कारण त्याने का आपल्याला रुपये सोडला का? हां
काय हप्ते थकले असते तर ओढून नेले असते.
हा, कसे बोलले मग?
म्हणजे ते आपल्याला काय तर शिकवते आणि आपण काय येडे आहे का आज एवढं?
अहो जेवढे नट आहे ना असे, हे बघा यश पार ते नट सुद्धा सोडले नाही, पार सगळ्यांनी गंज पकडलाय.
हा हां सांगा बरं मग. हां नाही नाही, पूर्ण गाडी जाम झाली बरं का हो. अहो जर तुम्हाला जर आज विक्रीला जर काढली ना तर तिला असं पोझिशन जर पाहिलं ना तिच्या कागदपत्र का वर्षाची का दोन वर्षाची गाडी आहे, तिला तुमच्या गाडीला पंधरा ते वीस हजाराच्या पुढे कोणी गाडी घेणार नाही, ध्यानात ठेवा.
काय तेवढं
आज लाख रुपयाची गाडी विचार करा.
तुम्ही हे बा आता वर्ष होत आलंय समजा गाडीला, एकवीसशे नव्वद किलोमीटर झाली फक्त गाडी, फिरेल सुद्धा नाही गाडी, वापरच नाही गाडीचा.
हा हा बरोबर, किलोमीटर हां सांगा बरं वर्षामध्ये. <laughs> नाही बरोबर आहे.
आणि इथं या बा शेड मध्ये उभी राहते गाडी आपली.
सावलीला हो. हं.
काय
तुम्हाला गावात जायचं तरी तुम्ही तुमच्या वॅगनर घेऊन जाते.
हा नाही आपल्या मोटरसायकलचं आहे ना, मला फक्त ते काय गॅस टाकी आणावं लागायची ना, तर आईला नेऊन देऊ ला नेऊन द्यायला लागायची ना गावामध्ये,
हं. हा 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 नेऊन द्यावं लागायची बरोबर.
आणि गल्लीमध्ये मोठी गाडी जात नाही.
नाही नाही बरोबर.
म्हटलं बरे बरं राहून द्यावा.
आता काय लागत.
मला असं झालं ती जुनी डिस्कवर नसते दिली ते परवडलं असतं.
हा मग
आणि ती केवढ्याला दिली? पंधरा हजार रुपयाला.
खाली पंधरा हजार दिले ना तुम्ही. हां त्या साहेब मग आता काय जखमारी झाली आता ही.
पैसे देऊन आहे का नाही?
<laughs> हां आणि त्याने घेतले लाख रुपये कमवून झाले मोकळे. हां
माया मनात आहे ना तेव्हा बुलेट घ्यायचं होतं, पण आता इमर्जन्सीसाठी आपल्या शूटिंगचे कामं चालू होते ना.
नाही पण अहो गाडी आहे हिरोवाल्याची परत स्प्लेंडर प्लस आहे.
हा पण हा फॉल्टी पीस कस काय निघाल तेच कळा ना काही.
हां
त्यांच्याकडे ना शोरूमवाल्याकडे जाऊ थोडा आहे
ते त्यांनी काय करायला पाहिजे माहिती आहे शोरूम ना आपली तक्रार गेली ना, पीस खराब निघालाय ना, तर हा पीस त्याने कंपनीला पाठवला पाहिजे.
हा
मा येतात तोय.
त्याला म्हणून पाहू ना आता ते काय म्हणते. कारण नाही ना आता हे शॉकअप सर जरी म्हटलं तर हे पूर्ण पान आहे तर किती असे बारीक बारीक डाग आहे पा पूर्ण, हे पा सगळ्या बाजूने असे नट सगळे म्हणजे असे ग
हा असं आहे. हां हां सांगा बरं मग. हां प्रत्येक याला आहे ना हो. हे म्हणा आता हा नेट पूर्ण ते झालेलं आहे, हे झालेलं आहे, हे बघ, इकडे किनार लगेच ते व्हायला लागली. हां
तेच ना. आणि आता हे समजा हे पेट्रोलची टाकीचं हे झाकण आहे या भाई पूर्ण म्हणजे कलर व्यवस्थित मारला नाही का काय तेच कळालं नाही का मला.
जा का नाही बा, ये बा खालून लगेच बा. हां काय हां हं.
मला तर तेच वाटत आहे कलरच. आणि
कंपनीला बरं कंपनीला परत द्यायला काय हरकतच नाही ना. हां आज मोठी जर एवढी ये त्यांची सर्व्हिस आहे, हां एवढी मोठी कंपनी आहे हिरोवाल्याची.
या या आता हे ना याचा पापड निघत बा या कलरचा.
हां हा या पाच या दाखवतो ना आपण त्यांना काढून, म्हणजे ते म्हणशील बा हे काय आता हे काय पावर हा पाच मोडा निघू राहिले डायरेक्ट.
या
हां का वरचीवर पॉलिश करून दिली फक्त पास करून बाहेर गाडी.
या बा या बा पा त्याचा कसं गंज आहे पा आता हा.
हां
या बा केवढा पापुत्रा निघू राहिला
आणि आपण या गाडीचा घ्यायच्या टायमाला आपण शूटिंग केलेली आहे.
हा. साधारण
पिन पिनो होता, मी होतो, तुम्ही होते.
जानेवारी का फेब्रुवारी महिन्यात घेतली ना
हा असं काहीतरीच होतं. आणि त्या लगेच गाडी सोडवली ना आपण लगेच सिन्नरला गेलतो बघ शूटिंगला.
हा शूटिंगला.
नाही होत गाडी हो नायगाव मार्गे
हा हा नाही पोटीच्या मळ्यातच गेलतो बरोबर.
पोट्याच्याच मळ्यात गेलतो करेक्ट.
हा बरोबर.
हा असं. हं.
हे आता इथं गव्हाचं मशीन आलंय ना, ते गहू साफ करायचे, तर गावातच निघालं म्हटलं पाहू आता जाता जाता.
हां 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 बस.
आणि ते कीर्तनाला जायचे तुमच्या गावामध्ये.
बर. हा मग चला ना मग.
तुम्ही काय काम काढलं आज?
काही नाही, सायकल आता थोडं काम होतं, पण म्हटलं चला यावं तुमच्याकडून, म्हटलं मग तुम्हाला निरोप द्या म्हटलं, कीर्तनाला येत आहे काय तुम्ही?
हा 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 नाही नाही तुमच्या गावकऱ्यांनी मला आहे ना जेव्हा <clears throat> त्यांनी पॅम्पलेट वगैरे वाटले ना तसं मला फोन केला आणि व्हॉट्सअपला त्यांनी पाठवले का या म्हणे तुम्ही कीर्तन शूटिंग करायला या म्हणे, चांगले चांगले महाराज आहे यावेळेस.
हा रे. हां असं. हं. नाही, महाराज चांगले आणले आमच्या गावा गावकऱ्यांनी.
ते कालही बोलवलं होतं पण मग मला एकतर दिवसभर इथं काय लाईट आहे ना दिवसभर,
हं, हं, हं.
मग मला व्हिडिओचे एडिटिंगचे कामं भरपूर राहते, त्याच्यामुळे मी काल काही गेलो नाही. बरं आता आले तर जाऊ संगच आपण.
बरं जाऊ जाऊ, बरोबर जाऊ आता. हं.
ये ना चहा घ्यायला
चला.
चला. माऊ ती चावी आणि इकडं गा नीट बस बर का.
गाडी पाडते बरं का, खोल नको.
चला चहा प्यायला चाललोय आम्ही. हा.